आला आला गारवा, आला गोडवा, नाचणी ज्वारीतला दाटला स्वादवा. थांबा थांबा, एक घोट तरी प्या, आरोग्याची वाट इथेच सुरू करा. आला आला गारवा, आला गोडवा, नाचणी ज्वारीतला दाटला स्वादवा. थांबा थांबा, एक घोट तरी प्या, आरोग्याची वाट इथेच सुरू करा.
केंद्र तलासरी वर्ष पहिलं आणि केंद्र क्रमांक 1 आम्ही त्याला म्हटलेलं आहे केंद्र क्रमांक 1. कदाचित काही दिवसात आपण हे केंद्र नक्कीच वाढवण्याचा प्रयत्न करूया, कारण बऱ्याच ठिकाणाहून मागणी येताना दिसते आहे की आमच्याकडे आंबील केंद्र सुरू झालं पाहिजे. तर निश्चितच एक खूप चांगली बाब आहे, हा चांगला एक विचार आहे आणि तो विचार आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तर आजच्या या आंबील केंद्र तलासरी या उद्घाटन प्रसंगी उपस्थित तलासरी नगरपंचायतचे नगराध्यक्ष सन्माननीय भोये साहेब, तलासरी पंचायत समितीचे माजी सभापती माननीय हाडळ साहेब, त्याच पद्धतीने या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय अनिलजी झिरवा साहेब, श्री सुनीलजी इभाड सर, विजयजी बोदले सर, त्याच पद्धतीने या ठिकाणी उपस्थित आपण सर्व मान्यवर, आमच्या संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि आमच्या संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि या ठिकाणी उपस्थित असलेले आपण सर्व हितचिंतक, की आपणा सर्वांचं मी या ठिकाणी शाब्दिक असं स्वागत करतोय. आणि या ठिकाणी एक जसं सांगितलं की एक आगळावेगळा कार्यक्रम या ठिकाणी सुरू होतो आहे की मागील काही वर्षांपूर्वी नांगरे सर आणि गोंड सर जे जव्हार या ठिकाणाहून बरीचशी सेवा करून ते आपल्या तलासरीमध्ये सेवानिवृत्त होऊन पोहोचले होते. मग त्यांनी एक विचार या ठिकाणी ठेवला होता की सर, नागली, या नागलीचे गुण खूप आहेत की त्या नागलीच्या गुणांची आपण कुठे तुलना करू शकत नाही. म्हणजे एवढे अमृततुल्य, ज्याला अमृत म्हणतोय की कुठल्याही प्रकारच्या आजारावरती, कुठल्याही प्रकारच्या याच्यात एक औषध जे आहे ते आहे नागली. आणि ह्या नागलीचं महत्त्व एवढं आहे की या ठिकाणी तुम्ही समोर खूप सारे उपयोग त्या ठिकाणी नागलीचे आपल्याला लिहिलेले दिसत आहेत की जे मी पण जेव्हा व्हॉट्सअपला पाहिलं किंवा गुगलवरती पाहिलं, जेव्हा सर्च केलं तर लक्षात आलं की एवढे सारे सर्व फायदे असताना आपण नागलीपासून किंवा आपल्या आंबीलपासून आपण लांब चाललेलो आहोत. आज आपण आधुनिक जे काही अन्नपदार्थ आहेत त्याच्या मागे लागलेलो आहोत. हॉटेलमधलं खाण्याला आपण पसंत करत आहोत, चायनीजला पसंती देत आहोत, नाही त्या वस्तूंना आपण आपल्या आहारामध्ये घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि एवढा चांगला आपल्या वडिलोपार्जित पारंपरिक आपल्या आईवडिलांनी आपल्याला दिलेला आहार की जो आहार घेऊन आपले आईवडील किंवा आपले आजी आजोबा किंवा आपले पूर्वज वर्षोनवर्ष जगले, कुठलाही आजार नाही, कुठल्याही प्रकारची काही त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास नाही, अतिशय चांगल्या प्रकारचे जीवन ते कित्येक वर्ष जगले आणि एवढं चांगलं खाद्य आपल्या घरात आहे किंवा आपल्या समाजात आहे आणि हे सोडून आपण दुसऱ्या खाद्याकडे लागलेलो आहोत.
तर या ठिकाणी आपल्याला सर्व त्याचे जे काही फायदे आहेत ते दिसत आहेत. तर निश्चितच आपण सर्वांनी ते व्हॉट्सअपला वगैरे पण वाचले असतील, समोर या ठिकाणी आहेत. म्हणजे या नागलीची किंवा या आंबिलीची तुलना आपण कुठल्याही इतर पदार्थाशी करू शकत नाही. एवढं सुंदर असं पेय आपल्या वडिलांनी, आपल्या वाडवडिलांनी आपल्याला दिलेलं आहे. तर हे आपलं पेय जे आहे, हे पेय आपल्या नुसतं आपल्याला प्रचार प्रसार करण्यासाठी नाही, तर ह्याचा उपयोग हा खरोखरच आपल्या शरीरासाठी खूप चांगला आहे की बाकी सर्व गोष्टी सोडून दिल्या आणि फक्त आंबील पिली तरी आपण आपले, जसं आपल्याला माहिती आहे की आपल्या पूर्वीच्या काळी आपल्याला खायला मिळत नव्हतं, फक्त या आंबीलवरती लोक कित्येक दिवस जगत होते. आणि असं एक सर्वात बहुगुणी अशी ही नाचणी या ठिकाणी किंवा नागली आणि ज्वारीची आंबील केंद्र या ठिकाणी आज सुरू होणार आहे. आणि या ठिकाणी दोन प्रकारच्या आंबील ठेवल्या जाणार आहेत, एक आहे ज्वारीची आणि दुसरी आहे नागलीची. आणि पुढचा प्रयत्न हा वरीसाठी देखील असणार आहे किंवा पुढचा आणखी काही पर्याय ते देखील आमची संस्था या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. तर या ठिकाणी हा जो काही उपक्रम आहे हा न नफा न तोटा, कारण आज आपण विचार करतो की नागली आपल्याकडे उपलब्ध होत नाही आहे. नागलीसाठी आम्हाला त्या ठिकाणी मोखाड्याला जावं लागलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला ती व्यक्ती जी उभी दिसते आहे ती जीव्या सोमा खुताडे हे मोखाडा तालुक्यातील धारीचा पाडा या ठिकाणी आहेत, राहणारे आहेत आणि त्यांच्याकडनं आम्ही नागली आणलेले आहे. तर त्या ठिकाणी तुम्हाला त्यांची शेतं पण दिसतात बघा, त्या ठिकाणी किती पूर्ण डोंगराची शेती आहे, कुठल्याही प्रकारच्या औषधाचा वापर नाही, कुठल्याही प्रकारच्या खताचा वापर करत नाही आणि असा अगदी नैसर्गिकरित्या पिकवलेली अशी ही नागली आणि ती नागली आपल्यापर्यंत या ठिकाणी पोहोचलेली आहे. आणि ही जी काही नागलीची आंबील जी आहे ही आपल्याला चुलीवरती बनवली जाते आहे, जात्यावरती दळलेल्या पिठापासून ती बनवलेली आहे. म्हणजे पीठ जे आहे ते जात्यावर दळलेलं आहे आणि जी आपण जे इंधन वापरत आहोत ते लाकडं आहे. आणि या ठिकाणी आम्ही जे ग्लास वापरायचे होते ते ग्लास पण आम्ही पानाचे शोधून पाहिले, पण ते पानाचे ग्लास काही सध्या कुठे मिळत नाहीत. तर आम्ही थोडेसे काही दिवस प्रयत्न करत आहोत, जर मिळाले कुठे आणि तुम्हाला जे कुठे जर अशी काही कुठे संधी मिळत असेल किंवा इथे उपलब्ध होत आहेत पानाचे ग्लास तर ते आम्हाला सांगा, आम्ही निश्चितच ते आणू किंवा तोपर्यंत आपण मातीचे जे काही ग्लास आहेत त्याचा देखील आपण वापर करणार आहोत. सुरुवात थोडीशी पुढे मागे होणार आहे. तर अशा रीतीने हा आजचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर या आंबिलीचा प्रचार प्रसार करूया. आपल्या वाडवडिलांचं जे पेय आहे हे पेय आपण स्वतः तर घ्यायचंच आहे, आपल्या परिवाराला, त्याच्यानंतर आजूबाजूच्या लोकांना देखील आपण याचा प्रचार प्रसार करायचा आहे आणि याचे जे काही आयुर्वेदिक लाभ जे आहेत ते आयुर्वेदिक लाभ आपण सर्वांनाच मिळवून द्यायचे आहेत. आणि त्यासाठी एक छोटासा प्रयत्न या संस्थेने केलेला आहे. हा उपक्रम राबवण्यामागे कुठल्याही प्रकारचा नफा कमवणं किंवा पैसे कमवणं हा कुठलाच हेतू नाही आहे. फक्त आपलं जे पेय आहे, पारंपरिक पेय जे आहे हे टिकलं पाहिजे आणि याचे जे औषधी गुणधर्म आहेत आपल्या सर्वांपर्यंत ते पोहोचवलं पाहिजे, हाच एक प्रामाणिक हेतू या ठिकाणी संस्थेने ठेवलेला आहे. तर आपण सर्वजण या ठिकाणी आलेले आहात आणि त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा आभार स्वागत करतोय आणि पुढील सूत्रासाठी मी सरांचे. धन्यवाद.
Hello, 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 जय सेवा, जय जवान, जय आदिवासी. तर आज एक
आदिवासी समाजामध्ये असं एक ऐतिहासिक असं एक वेगळं पण आपल्या ह्या संस्थेचं म्हणावं लागेल. आदिवासी कृतज्ञ समाज बौद्धिक संस्था यांच्या एक एक असं अभिनव उपक्रम सुरू आहेत. त्यामधला एक उपक्रम म्हणजे हा की जो एक आंबील आहे की नैसर्गिक आणि ज्यांच्यामधून बरेचसे या ठिकाणी बहुगुणी अमृततुल्य असं एक पेय आहे, ज्या पेयाने आपल्याला सगळं हे समृद्धी आहे दाखवून दिलेली आहे. त्याच्या त्या छोट्याशा आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व सर्व मान्यवर सामाजिक कार्यकर्ते आणि सर्व समाज बांधवांचं पुन्हा या ठिकाणी आदिवासी कृतज्ञ समाज बौद्ध संस्था तलासरीतर्फे सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तर आपला हा आज खूप महत्त्वाचा दिवस आहे आपल्यासाठी. आपल्या आदिवासी संस्कृती संवर्धन आणि वेगवेगळ्या पेयाचं संवर्धन करण्यासाठी एक अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. आणि या प्रसंगी उपस्थित सर्व मान्यवरांना पुन्हा एकदा विनंती करेल की आपले क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला आपण पुष्पहार अर्पण करू, ज्यांनी आपल्याला संस्कृती संवर्धन किंवा प्राकृतिक बचाव असा सन्माननीय बिरसा मुंडाच्या प्रतिमेचं पुन्हा आपण मान्यवरांनी पूजन करून आपण पुढील कार्यक्रम सुरू करू. सन्माननीय मान्य.
विनंती आहे की बिरसा धरती आबा बिरसा मुंडा या ठिकाणी पूजन करून आपण आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. धान्य असेल की नाचणी असेल किंवा नागली आपण ज्याला म्हणतो, अशा एक सुद्धा त्या ठिकाणी रोपटं या उत्कृष्ट पोषक असं धान्य असणार हे सध्या लोप पावत चालले आपल्या आदिवासी समाजामधून, आपल्या आदिवासी जीवन पद्धतीमधून. मग त्यांना पुन्हा एकदा आपल्याला आपल्या आदिवासीचं जीवनमान या ठिकाणी ज्याच्यावर पाया रचला गेला अशा भाग म्हणून आपल्या सर्व समाज बांधवांचं आयुष्य निरोगी कसं होईल, दीर्घायुष्य कसं होईल, या कारण आजकाल आपण बघतो की आज संपूर्ण भेसळयुक्त सगळ्या ठिकाणी धान्य आणि किंवा वेगळे सुरू आहे. अशामध्ये आपला पारंपरिक सन्माननीय नंदकुमार हाडळ सर प्रतिमेसमोर इथं पुष्प हार नारळ फोडलेले आहेत आणि हा नांगरे सर, एक विशेष असं त्यांना आपल्या ह्या धान्याबद्दल खूपच या ठिकाणी स्वतः काळजी घेत त्यांनी निवृत्त असे मुख्याध्यापक ज्यांनी मोखाड्याहून त्या जवळजवळ 10 वर्षात त्या नागलीचं महत्व खूपच त्यांनी जाणलेलं आणि स्वतः त्यांनी या ठिकाणी ते रोपटं आणून या ठिकाणी आपल्याला सकाळी ते आपल्याला ह्याबद्दल अधिक माहिती सांगितली. त्याच्या पोषक तत्वाचे या ठिकाणी आपल्याला अजून ओळख करून देतील ते निवृत्त मुख्याध्यापक गोविंद नांगरे सर. नांगरे सर, नांगरे सर, हा थोडक्यात माहिती.
हॅलो. तर या ठिकाणी असा उपक्रम राबवायचा असं यांनी सांगितल्यानंतर मी माझ्या घरी उन्हाळी लागणी करतो. मी गेल्या 2 वर्षापासून माझा प्रयोग चालू आहे आणि हा प्रयोग यशस्वी झालेला आहे आणि उन्हाळी लागणी चांगल्या प्रकारे करता येते हे नंतर मी तुम्हाला सांगेन. हां, ह्याच्यामध्ये हे जे लहान रोपटं आहे, हे रोपटं आहे म्हणजे आपण त्याला सांगू रोप. त्याच्यानंतर आहे हे निसवलेले आहे की ह्याच्यामध्ये दाणे नाही आणि नंतर दाणे भरलेली ही एक आहे, त्याच्यानंतर दाणे भरून पिकलेली ही एक आहे. अशा ह्याच्यामध्ये 4 स्टेज आहेत, त्या मी इथे आणलेल्या आहेत.
धन्यवाद सर, कारण आपल्या समाजातील ते हे धान्य आता त्याचा लोप पावताना आपण खूप छान माहिती दिली. सर्व मान्यवरांना आसनस्थ व्हावं आपणास मी सर्व मान्यवरांना विनंती करतो. तर सर, ह्या लोप पावत चालायला आपल्या ह्या आंबील, कारण हळूहळू आता ते मला वाटतं ते शाळेत विचारतो मुलांना आंबील काय असतं, ते ते प्रश्नचिन्हाने बघतात. तर असो, तर आजच्या ह्या आपल्या आदिवासी कृतज्ञ समाज बहुउद्देशीय संस्थेतर्फे हा एक आगळा वेगळा असा उपक्रम, समाजोपयोगी असा उपक्रम की जेणेकरून आपल्या समाज बांधवामध्ये ह्या आंबील या पेयाचं महत्व, किती गुणकारी असं पेय आहे त्याबद्दल जे आपण जाणीव जागृती करण्यासाठी छोटासा या ठिकाणी आपण उपक्रम सुरू करत, यासाठी खरोखर आमचे या संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष कोम सर असतील, सचिव विभाग सर असतील, याचं खूप मोठं असं योगदान आहे. रात्रंदिवस त्यांच्यावर खूप असं मेहनत केलेलं आहे. तर आजच्या ह्या कार्य आपण थोडक्यात या मान्यवरांच्या या ठिकाणी स्वागत करूया. तर या परत मला तरी वाटतं की संस्थेच्या सुरुवातीपासून कोणताही कार्यक्रम असो, प्रत्येक कार्यक्रमाला असा वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहत असे. आजही या ठिकाणी सन्माननीय सुरेश भोये साहेब नगराध्यक्ष या ठिकाणी आवर्जून आपल्याला किती अडचणीमध्ये असेल तरी ते आपल्यासाठी उपलब्ध होतात.
आला आला गारवा, आला गोडवा, नाचणी ज्वारीतला दाट स्वादवा.
तर साहेब, आपल्यासारखा आधारस्तंभ नेहमी आमच्या पाठीशी आहे. तर आमच्या संस्थेचे अध्यक्ष कोम सरांना विनंती करेल की सन्माननीय सुरेश भोये साहेब नगराध्यक्ष साहेबांचे आपण या ठिकाणी पुष्प देऊन स्वागत करावं.
थांबा थांबा, एक घोट तरी प्या, आरोग्याची वाट इथेच सुरू करा.
आला आला गारवा, आला गोडवा, नाचणी ज्वारीतला दाटला स्वादवा. थांबा थांबा, एक घोट तरी प्या, आरोग्याची वाट इथेच सुरू करा. आला आला गारवा, आला गोडवा, नाचणी ज्वारीतला दाटला स्वादवा. थांबा थांबा, एक घोट तरी प्या, आरोग्याची वाट इथेच सुरू करा. प्या आंबील, रहा निरोगी, शरीर ठेवा नेहमी ऊर्जावान. प्या आंबील, रहा निरोगी, परंपरेच घ्या मधुर दान. प्या आंबील, रहा निरोगी, शरीर ठेवा नेहमी ऊर्जावान. प्या आंबील, रहा निरोगी, परंपरेच घ्या मधुर दान. काकू म्हणती थकवा नाहीसा झाला, मामा म्हणतो उष्णता विरघळली जरा. चटणी सोबत स्वाद वाढतो भारी, 10 रुपयात आरोग्याची तयारी. काकू म्हणती थकवा नाहीसा झाला, मामा म्हणतो उष्णता विरघळली जरा. चटणी सोबत स्वाद वाढतो भारी, 10 रुपयात आरोग्याची तयारी. प्या आंबील, रहा निरोगी, शरीर ठेवा नेहमी ऊर्जावान. प्या आंबील, रहा निरोगी, परंपरेच घ्या मधुर दान. प्या आंबील, रहा निरोगी, शरीर ठेवा नेहमी ऊर्जावान. प्या आंबील, रहा निरोगी, परंपरेच घ्या मधुर दान.